जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले येथील मेडिकल व्यावसायिक बाळासाहेब धनगर यांच्या मृत्यूला जबाबदार धरून शहरातील गायत्री अनिकेत उपाध्ये यांच्या नावे नोंदणीकृत असलेल्या ओम मेडिकल या औषध दुकानाचा परवाना पाच दिवसांसाठी निलंबित करण्यात आला. याचा आदेश अन्न व औषध प्रशासनाच्या सहाय्यक आयुक्तांनी दिला. या कालावधीमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचं औषध विक्री करता येणार नाही, असंही आदेशामध्ये म्हटलं. हातकणंगले येथील मयत बाळासाहेब धनगर हे अनेक समस्यांवर मात करीत यांनी वैद्यकीय शिक्षण घेऊन हातकणंगले गावात मेडिकल दुकान सुरू केलं. प्रामाणिकपणे व सामाजिक भान ठेवून रुग्णांना अल्प दरात औषधे देत होते. प्रामाणिकपणे व सामाजिक भान ठेवून रुग्णांना अल्प दरात औषधे देत होते. मात्र व्यावसायिक स्पर्धेतून शहरातीलच एका डॉक्टराने बाळासाहेब धनगर हे चुकीचे व बनावट औषध देतात, त्यामुळे तुमच्या जीवास काही बरे वाईट झाल्यास मी जबाबदार राहणार नाही, औषधे हे माझ्याच म्हणजे मेडिकल दुकानामधून घ्यावं असं रुग्णांना सांगून त्यानंतर त्यांनी बाळासाहेब यांची बदनामी सुरू केली. या नाहक बदनामीमुळे सहा ते सात महिन्यांपासून ते तणावाखाली गेलेल्या बाळासाहेब यांचा मृत्यू झाला. या प्रकरणानंतर मात्र धनगर कुटुंबीय पूर्णपणे उघड्यावर पडलं होतं. व्यावसायिक स्पर्धेतून घरातील कर्त्या पुरुषाचा आधार गेल्याने धनगर कुटुंब पूर्णपणे भीतीच्या छायेखाली होतं. मात्र त्यांनी बाळासाहेब यांच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईसाठी गेल्या काही महिन्यांपासून प्रयत्न सुरू केले होते. त्यानंतर अन्न व औषध प्रशासनाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. बाळासाहेब धनगर यांच्या मृत्यू प्रकरणी अन्न औषध प्रशासनाकडून ही जुजबी कारवाई करण्यात आली. मात्र पुढील कारवाईसाठी अन्न औषध मंत्री व आरोग्यमंत्री यांच्याकडे दाद मागणार आहे. सत्यमुख प्रतिनिधी तानाजी नर्मदे, हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.